नमस्कार मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंतच, आम्ही निघालो होतो दाऱ्याघाट पॉईंट पाहायला, पण रस्ता चुकला आणि सरळ डोंगराच्या टोकावर पोचलो. वरचं दृश्य अप्रतिम होतं, पण खंतही राहिली, दाऱ्याघाट पॉईंट पाहायचं राहून गेलं. पण खरी गोष्ट इथेच संपली नाही. मामाच्या मनात अजूनही ती खंत होती, त्याला शांत बसवेना. झऱ्याचं थंडगार पाणी पित असताना तो अचानक म्हणाला, अरे बघ त्या बाजूला. बघितलं तर काय, काही गावकरी खऱ्या वाटेने दाऱ्याघाट पॉईंटकडे चालले होते. आणि मग ठरलं, आता काहीही झालं तरी हा पॉईंट पाहायचाच. मामा मला घेऊन निघाला गावकऱ्यांच्या मागून खरी वाट धरून, आणि मग सुरू झाला दाऱ्याघाट पॉईंट पार्ट टूचा प्रवास. चुकलेल्या वाटेवरून शिकून योग्य दिशेने निघालो. चला पाहूया यावेळी खरे दर्शन होते का. पार्ट टू सुरू होतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला नक्की कळवा.
खाली गेलेलो पण पुन्हा वरती चाललोय, कारण मामाला दाऱ्याघाट आज बघायचाच आहे काय पण करून. आम्हाला ॲक्च्युली आम्ही चुकीच्या रस्त्याने गेलो, रस्ता व्यवस्थित आम्हाला भेटला नाही. आम्ही वॉटरफॉलला फॉलो करत करत गेलो, त्यामुळे आम्ही चुकलो आणि उलट विरुद्ध दिशेने गेलो, त्यामुळे आम्हाला दाऱ्याघाट नीट बघता नाही आला. पण आता खाली गेल्यानंतर आम्हाला माहीत पडलं की लेफ्टच्या ऐवजी राईटला जायचं होतं. मग आम्ही आता राईटला निघालो आहे, तर आम्ही लवकरच दाऱ्याघाटला पोचतो आणि तिकडचं शूटिंग दाखवतो. मामा माझा फिफ्टी प्लस आहे, तरी पण आमच्यापेक्षा जास्त ताकद आहे, कारण आर्मीचा माणूस आहे. आर्मीच्या माणसांना कोण बीट नाही करू शकत.
मित्रांनो, थकवा होता, पावलं जड झाली होती, पण मन अजूनही त्या एका क्षणासाठी चालत होतं. डोंगराच्या वळणावळणावरून अखेर शोधला खरा रस्ता आणि समोर आला दाऱ्याघाट पॉइंट. ते दृश्य, तो गारवारा आणि मनात भरून राहिलेला निसर्गाचा तो शांत स्पर्श, तेव्हा कळलं हा क्षण शोधतच होतो मी. हेच ते खरं डेस्टिनेशन.
आणि हा नजारा बघा, वा वा, काय नजारा आहे. म्हणायला पाहिजे तुम्हाला चढल्या एवढ्या तुम्ही.
हा, मग.
आजी तर विदाऊट चप्पलचं चढ चढल्यात.
नाही, इथं काढलेत ना. इकडे बघा हे दोन मिनिटं. सेल्फी घे ना मग.
वा, धुकंच धुकं आहे, पूर्ण धुक्याने भरलेलं आहे.
दुकान भरलं तिच्यासाठी तर लय भारी दिसतंय खाली.
उन्हाळ्यातले भारी असत. धुका आला ना, धुका आला.
हा, चला खाली.
चप्पल सरतच झाली.
वा, थोडे धुकं जात चाललेत. वा, नजारा बघा. धुकं जर गेली ना तर अत्यंत हळूहळू जातात धुकं बघा. वा, एकदम डोळे एकदम तृप्त झालेत. तुम्हाला नीट कॅमेऱ्यात दिसत नसेल कारण धुकं जरा अजून आहेत, पण मला नॉर्मल डोळ्याने एकदम क्लिअर दिसतंय आता. तेवढं भारी वाटतंय ना. ह्या साईडला डोंगर आणि ह्या साईडला पण डोंगर आणि मधोमध असा घाट आहे हा. वा, बघा, जबरदस्त एकदम. naneghat पेक्षा इथे गर्दी कमी असते आणि सीनरी ऑलमोस्ट सेमच आहे. पण बघा, हा इथे आम्हाला थोडे गावचे मंडळी भेटलेत.
उभी रे बाळू, इकडे.
आणि भेटून आम्हाला फार आनंद झाला.
अरे बाळू, इकडे ना.
हे हातात ठेवलं ना.
त्याला असू दे ना, त्याला काय ते का आपण चोरून घेतले का? खूप सापडले.
या आजी वरती कशा काय चढल्या मला ते नवल वाटतंय.
आजीला सरळ सवय आहे.
ह्यांना अजिबात दम नाही लागत, आम्हाला दम लागला इथे.
आजीचं गाव इथलं असल्यामुळे आजीला नेहमी इथे रानात यायची सवय आहे.
आजीचं माहेर आहे.
माहेर इथे म्हणजे
गुरं गुरं वगैरे यांच्याबरोबर आजी नेहमी येत असतात. त्यानंतर घरात लागणारं लाकडं वगैरे पण इथून घेत घेतली जातात.
सरपण बिरपण
हम्म.
आणि इथे ढाकोबाचं एक छोटंसं मंदिर आहे, त्याचं पण दर्शन आम्हाला घेता आलं.
दैवत आहे.
आणि आम्हाला गाववाल्यांनी सगळ्यांनी ब्रीफ केलं की ढाकोबाचं मंदिर आहे म्हणून.
मंदिर
आणि आम्ही ज्या जागेवरती उभा आहोत तो दाऱ्या_घाट म्हणून संबोधला जातो.
पॉइंट येतो Daryaghat.
हा दाऱ्या घाटाचा हा मेन पॉइंट आहे, टॉप पॉइंट.
पॉइंट इथून खाली कोकण,
इकडे खाली आता ठाणे जिल्हा,
ठाणे जिल्हा,
आता फोटो काढायचा.
असा.
आणि इथून तुम्ही जर पुढे गेलात तर तुम्ही सरळ ठाणे जिल्ह्यामध्ये
ठाणे जिल्ह्यात,
ठाणे जिल्हा
जाशाल. इथे आपली Junnar ची हद्द संपते,
हा पुणे जिल्ह्यात.
पुणे जिल्ह्याची आणि Junnar तालुक्याची हद्द इथे संपते.
संपत.
निसर्गाच्या सानिध्यात बसून गावकऱ्यांशी गप्पा मारताना एक खास गोष्ट लक्षात आली. इकडची माणसं खूप गोड स्वभावाची आहेत. एकदम आपुलकीनं आपल्याच हक्काच्या माणसासारखं वागतात. शहरात जेव्हा आपण अपरिचितांपासून थोडं दूर राहतो, तिथे इकडं मात्र ओळख नसतानाही आपलेपणाची ऊब मिळते आणि हाच अनुभव खरा निसर्गप्रेम आहे.
प्रत्येक कठीण चढाईनंतर असा एक क्षण येतो जिथे सगळं थांबल्यासारखं वाटतं. या डोंगराच्या टोकावर बसल्यावर वारा कानात गुणगुणतोय, नजर समोरच्या अफाट दृश्यात हरवली आहे. खाली जगाचा गोंधळ, इथे मात्र निसर्गाची शांतता. ना मोबाईलचा गोंगाट, ना गर्दीचा आवाज, फक्त मी आणि निसर्ग. हा खरा आनंद आहे, हीच खरी शांतता. मामा मामाच्या जिद्दीमुळे आम्ही या पॉईंटला आलो, नाही तर आम्ही खाली उतरलेलो, आम्हाला वाटलेलं आम्ही चढू नाही शकणार. पण मामाला रस्ता कुठेतरी दिसला आणि मा चार पाच ही गावची मंडळी दिसली, त्यामुळे त्यांच्या मागे मागे आम्ही इकडे आलो. आणि इकडून जो नजारा दिसतोय ना मित्रांनो, कॅमेऱ्यात एवढा क्लिअर दिसणार नाही, पण आमच्या डोळ्यांनी जे दिसतंय ना, जे आम्ही अनुभवतो ते खरंच सुख आहे, स्वर्ग एकदम.
ग्राउंड सुंदर.
वाव. या Junnar तालुक्याला नक्की पावसात भेट घ्या, कारण Junnar तालुक्यासारखं सौंदर्य कुठे भेटणार नाही तुम्हाला पावसाळ्यात.
तुमचा काढू का आमच्या बरोबर?
दाऱ्या घाटाचा पॉइंट आणि इथे एक ढाकोबाचं मंदिर वरती आपण दर्शन घेऊया. नंदी महाराज आहे ना हे?
हो.
जय नंदी महाराज.
काढू का ते?
पत्र लागलं बरोबर.
हे शिवलिंगाचंच आहे काय?
हो, शिवलिंग.
शिवलिंग आहे ढाकोबा म्हणून. दाऱ्या घाटाचा पॉइंट बघून खाली उतरलोय ऑलमोस्ट, तर खूप मजा आली त्या ट्रॅकला. ऑलमोस्ट आमच्याकडून मिस झालेला पॉईंट, बट मामाच्या जिद्दीमुळे आम्ही तो पॉईंट बघू शकलो. आणि आता या ब्लॉगला मी एंड करतोय. तर सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ट्रॅकसोबत. थोडा इथे रस्ता स्लिपरी असल्या कारणाने मला पुढे शूट करता नाही येणार, कारण आज मी ट्रेकिंग शूज गाडीमध्येच विसरलो आणि क्रॉक्सवरच आलो ट्रेक करायला. सो तो ती एक चुकी झाली माझ्याकडून. आणि रस्ता इकडचा ॲक्च्युली हरिश्चंद्र गडापेक्षा जास्त स्लिपरी आहे, कारण इथे जागोजागी धबधबा आहे. तर काळू धबधबा मी बघितला, मला वाटलेलं आहे काळू धबधब्यापेक्षा सुंदर धबधबा नसेल, पण Junnar भागात इथे तर एवढे काळू धबधब्यापेक्षा पेक्षा जास्त सुंदर असे धबधबे आहेत ज्याच्या ज्याच्यामध्ये असे डबके बनलेले आहेत आणि तुम्ही मस्तपैकी त्याच्यात आंघोळ करू शकता, मस्तपैकी असं जकुझी टाईपमध्ये बसू शकता. सो इकडे या नक्की, या भागाला व्हिजिट करा. तर सगळ्यांचे thank you सगळ्यांना, आणि हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. Thanks.